सुस रोड बाणेर विकास मंचाचे अध्यक्ष विजय देशपांडे, सचिव हरेश पाटील आणि त्यांच्या समितीतील सर्व सदस्य आणि ज्ञानेश्वर तापकीर यांच्या वतीने तसेच रहिवाशांच्या भक्कम पाठिंब्याने ॲडव्होकेट सत्या मुळे यांच्यामार्फत सर्वोच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल करून बाणेर सूस रोडवरील सर्वे नंबर अठ्ठेचाळीस येथे असलेला कचरा प्रक्रिया प्रकल्प पुनर्स्थापित करण्याचे निर्देश पुणे मनपाला देण्याची सर्वोच्च न्यायालयाकडे मागणी केली आहे. पर्यावरण संरक्षण कायदा तसेच सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशांचं उघडपणे उल्लंघन करूनही सदर कचरा प्रक्रिया प्रकल्प हा चालवण्यात येतोय. यावेळी सर्वोच्च न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्याचा निर्णय घेत असताना सुमारे दोनशे स्थानिक रहिवाशी या कचरा प्रक्रिया केंद्रावर कचरा प्रक्रिया केंद्राच्या बेकायदेशीर कृत्याविरुद्ध आणि त्याच्या त्रासाबाबत निषेध व्यक्त करण्यासाठी जमा झाले. स्थानिक रहिवाशांना पुढाकार घेऊन कचरा प्रक्रिया केंद्रातून निघणाऱ्या दुर्गंधीयुक्त वासामुळे होणाऱ्या असह्य वायू प्रदूषणाविरुद्ध आवाज उठवण्याचे आवाहन सूस बाणेर विकास मंचानं केलं होतं. पुणे मनपाची उदासीनता. सुस रोड बाणेर विकास मंचाने पुणे मनपा अधिकाऱ्यांना अनेक निवेदने दिली आहेत, परंतु पुणे मनपाने आजपर्यंत रहिवाशांच्या तसेच मंचाच्या कोणत्याही तक्रारीवर कारवाई केली नाही. पुणे मनपा अधिकाऱ्यांना फक्त कचरा प्रक्रिया प्रकल्प चालवणाऱ्या खासगी संस्थेच्या हिताची काळजी आहे, असे जनतेमध्ये मत निर्माण झालंय.
पुणे महानगरपालिकेने नऊ वर्षापूर्वी बाणेरच्या जागेमध्ये अठ्ठेचाळीस सर्वे क्रमांक अठ्ठेचाळीस दोन अब्लिक एक मध्ये जो घनकचरा विघटन प्रकल्प सुरू केलाय, त्या कचऱ्याच्या दुर्गंधीला आणि त्या कचरा प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आज बाणेर विकास मंचच्या माध्यमातून अनेक नागरिक या ठिकाणी एकत्रित झालेले आहेत. लोकांचा आक्रोश, लोकांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करत असताना लोकांनी अतिशय तीव्र शब्दामध्ये या प्रकल्पाला विरोध दर्शवलेला आहे आणि हा विरोध दर्शवला दर्शवत असताना बाणेरच्या भागातून पहिल्यांदा महानगरपालिकेचं प्रतिनिधित्व करण्याची मला संधी मिळाली आणि आज त्याच लोकांना या ठिकाणी एका वेगळ्या समस्येला सामोरे जावं लागतंय. ही खरी बाणेरमध्ये राहणाऱ्या लोकांची शोकांतिका म्हणावी लागेल. पुणे शहरामध्ये घर घेताना लोक प्रामुख्याने बाणेरचा विचार करतात आणि अशा बाणेरमध्ये नागरिकांना जर दुर्गंधी घ्यावी लागत असेल तर ती बाणेरकरांची नव्हे तर ज्या लोकांनी महानगरपालिकेत टॅक्स भरून आपल्या मिळकती सुरक्षित ठेवलेल्या आहेत त्या लोकांची शोकांतिका म्हणावी लागेल. विशेषतः हा प्रकल्प सुरू झाला त्या दिवसापासून त्या प्रकल्पाला लागून माझी स्वतःच्या मालकी हक्काची अठरा आर जागा आहे. प्रकल्प सुरू झाला दहा गुंठ्यामध्ये आणि माझी जागा अठरा आर असताना त्या प्रकल्पाला जाण्यासाठी जो रस्ता आहे पहिल्या दिवसापासून महानगरपालिका त्या रस्त्याचा अनधिकृत वापर करते आणि पश्चिम बाजूला जी सोळा गुंठे जागा आहे त्या जागेमध्ये कचरा साठवण्याचे काम महानगरपालिका प्रकल्प सुरू झाल्यापासून करत आहे. माझा त्या प्रकल्पाला आणि मला कुठलाही मोबदला न देता महानगरपालिकेने आज अनधिकृतपणे त्या जागेचा वापर सुरू केला आहे. मी महानगरपालिकेचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि विकास मंचा या भावनांना या ठिकाणी मी समर्थन देतो.
आर्टिकल ट्वेंटी वन मध्ये राईट टू लाईफ जेव्हा आपण म्हणतो तेव्हा माणसाला, मनुष्य प्राण्याला एका जनावरासारखं जगणं फक्त एवढंच येत नाही, तर त्याला स्वच्छ हवा, रस्ते, पाणी या मूलभूत गरजांची देखील आवश्यकता असते. हे सुप्रीम कोर्टाने वारंवार वेगवेगळ्या निर्णयामध्ये अधोरेखित केलेलं आहे. गेल्या सुप्रीम कोर्टाच्या गेल्या निर्णयामध्ये इथल्या गार्बेज प्रोसेसिंग प्लांटबद्दल जे काही निर्देश घालून देण्यात आले होते ते कडक निर्देश गेल्या सहा महिन्यामध्ये पालन करण्यात येत नाहीयेत. त्याचं स्पष्ट उदाहरण म्हणजे येथील नागरिक दुर्गंधीने अतिशय त्रस्त आहेत. येथील डंपर जे आहेत ते उलट्या दिशेने अतिशय डेंजरस पद्धतीने गार्बेज प्लांटकडे येत असतात. इथल्या प्रॉपर्टीचे प्राइजेस कोलमलेले आहेत. लोकांना इथे राहावंसं वाटत नाहीये. त्यामुळे आता तातडीने न्यायालयाचे दरवाजे ठोठावण्या व्यतिरिक्त इथल्या नागरिकांना गत्यंतर राहिलेलं नाहीये. आपल्याला इथे खेदजनक एक परिस्थिती निर्माण अशी झालेली आहे की स्वातंत्र्य मिळून देखील आज लोकल बॉडी, आपण म्हणतो भारतामध्ये त्रिसूत्री आपल्याकडे आहे, नॅशनल गव्हर्नमेंट आहे, स्टेट गव्हर्नमेंट आहे, लोकल बॉडी आहे. लोकल बॉडीचे डोळे कान बंद असल्यासारखे वाटतात. त्यांना दिसत नाहीये का की नागरिक जे टॅक्स पेयर्स आहेत त्यांना इथे दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागतोय आणि त्याच्याकरता त्यांना निदर्शनं करावी लागतात? याच्याबद्दल त्यांना शरम वाटली पाहिजे. एखादी सरकारी संस्था समजा कायद्याचं उल्लंघन करत असेल तर आर्टिकल थर्टी टू अंतर्गत आणि दोनशे सव्वीस अंतर्गत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टमध्ये त्यांच्या विरुद्ध दाद मागता येत असते आणि कडक निर्देश मिळवण्याकरता आपण त्याच्याकरता याचिका दाखल करू शकतो आणि नक्कीच आपल्याला त्याच्यामध्ये यश मिळू शकतं. पुण्यामधील अनेक प्रश्न जे आहेत, जसा बाणेर पाषाण लिंक रोड आहे, वाकडचा जो ब्रिज आहे, पाण्याचा प्रश्न जो आहे, या सगळ्या प्रश्नांवरती शेवटी न्यायालयाचा हस्तक्षेप जेव्हा होतो तेव्हा कुठे नगरपालिका जागी होते असं आपल्याला गेल्या तीन चार वर्षामध्ये दिसलेलं आहे. पण ही परिस्थिती अतिशय खेदजनक आहे. ही जी लोकल बॉडी असते, of the people, by the people आणि फॉर the people, हे स्वप्न होतं महात्मा गांधींचं, ते काय अस्तित्वात येताना दिसून येत नाहीये. त्याकरता नागरिकांना आज रस्त्यावरती उतरावं लागलेलं आहे. पण आपल्या माध्यमातून मी एवढं नक्कीच सांगू इच्छितो की याचे पडसाद नक्की येत्या लोकल बॉडी इलेक्शनमध्ये देखील दिसतील. जर का या नागरी वस्तीमध्ये बाणेरमध्ये इतका ज्वलंत मोठा प्रश्न आहे, गार्बेज प्रोसेसिंग प्लांट, कचरा प्रकल्प, ज्याच्यामुळे दुर्गंधी होते आहे, ज्याच्यामुळे इथे एक प्रकारची रोगराई पसरते, त्याच्याकडे समजा नगरपालिका कानाडोळा करणार असेल तर मी नक्की म्हणतो की इथल्या प्रत्येक नागरिकाला त्यांच्या घरचा कचरा जो आहे तो देखील रोज आणून रस्त्यावर जाळण्याचा आणि फेकण्याचा अधिकार आहे. आणि समजा नगरपालिका जागृत झाली नाही तर शेवटी नागरिक जागा होईल आणि हे असे पावलं उचलण्याकरता त्याला भाग पाडले जाईल, हे मी तुम्हाला नक्की सांगतो.
सुस रोड बाणेर विकास मंचातर्फे मी प- प- सर्वप्रथम हे नागरिक ज्या आजच्या निषेध मोर्चाला सा- सामील झाले त्यांचे अ, मनापासून धन्यवाद देतो. एक नागरिक या नात्याने आम्ही गेले नऊ वर्ष जी दुर्गंधी सहन करतो आहोत ती आज तुम्ही स्वतः पण इथे बघितली. आ- आणि त्याच्या सगळ्यात मोठं म्हणजे हे कॉर्पोरेशन ना सुप्रीम कोर्टाचं ऐकताय ना पॉलिटिकल लीडर्स ऐकता आहे. याचा अर्थ नागरिक म्हणून जो प्लांट चालवतो आणि कॉर्पोरेशनचे अधि- अधिकारी यांच्यामध्ये काय गडबड आहे हा नागरिकांना प्रश्न आहे. कारण की आम्ही नागरिक या नात्याने अं, मेधाताई कुलकर्णी, चंद्रकांतदादा पाटील, अं, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सगळ्यांना भेटलं आणि त्या सगळ्यांनी आमच्या समोर कॉर्पोरेशनला निर्देश दिलेले की हा प्रकल्प नागरिक वस्तीतून हलवा. हे करून सुद्धा मग कॉर्पोरेशन झोपल्यासारखी भूमिका घेते आहे. याचा अर्थ नक्कीच काहीतरी काळेबेरं इथे होत आहे. हे आता आम्हाला फार खेद आहे आणि आम्ही शिवाय आम्ही टॅक्स घेऊन यांच्या विरुद्ध लढा हा लढतोय आणि आम्ही आता आमचा ल- लढा नागरिक म्हणून तीव्र करणार आहोत. Oppose contempt of Supreme Court आम्ही दाखल करणार आहोत नागरिकांच्या वतीने, विकास मंचाच्या अ, वतीने. आणि वारंवार जर आम्हाला रस्त्यावर येऊन निषेध करावा लागला तर आम्ही येणार आहे आणि आमचा निषेध अजून तीव्र होईल याच्या पुढे. आज आम्ही शांतपणे निषेध केला, यानंतर आम्ही द- कचऱ्याच्या गाड्या जाऊ देणार नाही, कारण की त्याचा सुप्रीम कोर्टच्या ऑर्डर प्रमाणे चालत नाही तर कचरा कसा येऊ शकतो इथे? त्यामुळे आम्ही याच्यानंतर स- तिथे कचऱ्याची गाडी जर हा अ, प्रकल्प बंद झाला नाही तर इथे कचऱ्याची गाडी आतमध्ये येऊ देणार नाही. आम्ही ती का- नागरिकांनी ती आपण प्रयत्न करू.